नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
पाटोदा बीड इथं अपंग पारधी तरुण पोलिसांच्या पायावर लोळतो तरी दया नाही माया नाही. भर पावसाळ्यात पारधी समाजाचं घर त्याने उभा केलेलं झाड पाडून टाकलं. अनेक वर्षापासून इथं सरकारी जागेत ते राहत होते. चोरीचा शिक्का कपाळावरून पुसण्यासाठी गाव सोडून शहरात येऊन कामधंदा करून स्वाभिमानी जगणं जगावं म्हणून त्यांनी प्रयत्न केले. कसली नोटीस नाही. काही दिवसात व्यवस्था दुपारीकडे करावी अशी काही वेळ नाही आली आणि घर पाडून गेले. आदिवासी निवारा हा मूलभूत अधिकारापासून वंचित आहे. कुठेही अशा कुटुंबांना आधी घर आणि मग त्यांचं अतिक्रमण काढल्यास होत नाही. निदान 2 महिन्याचा पावसाळा जाईपर्यंत थांबायचं असतं ना. ऑल इंडिया पॅन्थर सेना तहसीलदार आणि पोलीस अधिकारी यांच्यावर कारवाईची मागणी करते. अजित पवार पालकमंत्री असलेल्या बीड जिल्ह्यात आदिवासी पारधी सुरक्षित नाहीत, लाज वाटली पाहिजे. दिव्यांग पारधी तरुण विचारतोय, सांगा आता आम्ही कुठं जायचं, याचं उत्तर आहे का व्यवस्थेकडे?
लागन पत्र मित्र मावशी.
शांत शांत.
जाऊन दे आता. घेऊ ना काय
अहो, त्यांनी काय केलंय? त्यांनी काय केलंय?
त्यांचं काय आहे?
ते त्यांनी उलट फक्त भांडण्यासाठी काय होतं, मग ते सुरक्षित आले फक्त, त्यांचं काही नाही.
काय झालं मला सांग, काय काय?
हे सगळं घर मोडून टाकलं म्हणते.
ये ये इकडे, आपण बाजूला बोलू, चल.
आता कुठं राहायचं, आता कुठं राहायचं म्हणतंय.
ये इकडे, चल बाजूला ये.
घ्या घ्या मावशी बाजूला चला.
ये ना बाजूला, आपण बोलू
पत्र लागन त्याला.
अहो थांबा, गपचूप बसा.
त्याला घ्या मावशी, बाजूला घ्या.
तिकडे बोला, तिकडे बोला, तुम्ही काय बोलत होते?
सामान म्हणजे आता आम्ही कुठं राहायचं, आम्ही सामान्य माणसाने कुठं जायचं असं बोलतोय ते, त्याला बोलायला येत नाही. आम्ही कुठं झोपायचं, आम्ही कुठं राहायचं?
तुम्हाला वाटतं ते काम करायसारखं आहे का? रोज कप
त्यांनी एवढं
पाणी
माती आणून टाकते.
रोज पाणी घालत आहे इथं.
तिथं कपाशा घेऊन
5 रुपयाला चहा विकायचा आणि ह्या झाडाला पाणी घालायचं 200 रुपये देऊन.
त्यांचे पैसे आता कुठे टाकायला?
ये ये इकडे बाजूला ये,
काय ह्या लेकराची अशी तारंबळ करून काय झालं असं बरं ह्यांना काय?
जाहीर निषेध. तात्काळ या कुटुंबाला सरकारनं घर द्यावं. दीपक केदार, अध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेना यांची मागणी.
पाटोद्यामध्ये सरकारी हॉस्पिटलच्या पाठीमागे बारकू सोपान पवार या पारधी समाजाचं कुटुंब अनेक वर्षांपासून सरकारी जमिनीवरती घर करून राहत होतं. पण काल कसलीही नोटीस न देता त्यांचं घर उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. पाटोद्याचे तहसीलदार आणि पोलिसांनी ही कारवाई केली.
पावसाळा सुरू असताना आदिवासी समाजाच्या पारधी कुटुंबाला त्या ठिकाणी बेघर करण्यात आलेलं आहे. मी प्रश्न विचारतोय पालकमंत्री अजित पवार यांना की या बीड जिल्ह्यामध्ये जिथे तुम्ही पालकमंत्री तिथं पारधी समाज सुरक्षित नाही. अजितदादा पवार, लाज वाटली पाहिजे की पावसाळ्यामध्ये पारधी समाजाला बेघर केलंय आणि बेघर करत असताना दिव्यांग असलेला, अपंग असलेला तरुण पोलिसांच्या पायावरती, बुटावरती डोकं ठेवून विचारतोय की आम्ही कुठं जायचं. त्याला बेघर करून काय मिळालं? शहराचा सहारा घेणाऱ्या पारधी समाजाला मुख्य प्रवाहात येऊ द्यायचंच नाही का? हा प्रश्न सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेना विचारत आहे. आणि या घटनेचा निषेध करून तहसीलदार आणि पोलिसांवरती कडक कारवाई झाली पाहिजे, पारधी समाजाच्या या कुटुंबाला घर मिळालं पाहिजे अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे. तात्काळ त्याला पाटोद्याच्या गेस्ट हाऊसमध्ये राहण्याची परवानगी देऊन जोपर्यंत शासकीय घर मिळत नाही तोपर्यंत शासकीय विश्रामगृहामध्ये त्याला ठेवण्यात यावं अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे.